रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका त्या देशामध्ये गैरधकार झाल्या आणि त्या संबंधीची एक अस्वस्थता सवन देशाच्या सर्व भागात जे आहे त्याच्याबद्दलचं जे जन्मत आहे ते जानवत लावांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला खोषणाचा त्या माध्यमातून व्यक्त होत आहे लोकांच्या चर्चा ही होते का की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैसाचा महापुर या दिवशी या यापुढे कधी बघितल्या जात्या स्थानिक पातळीच्या जर निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात नाही असं नाही पण सवन राज्याची देशाच्या निवडणुकीच पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सवन यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापुढे दिसले होते ते यावेळी महाराष्ट्रात वाढायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे लोकांच्या दोन दिवस ऐकतोय की त्यावेळेस ऑनलाईन मधन येत असताना ऑनलाईनच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जकाश नारायणांची आहे आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी हवी टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सुरू आहे आणि त्याच्यात जी माहिती केली तिथं दिल्ली सुद्धा की बाबा आढावाने यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा जोशी वाफू यांचे संबंधित अशा वास्तूमध्ये ती वसलेली आहे एक प्रकारचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांच्या येतोय असं मला स्वच्छ दिसते पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकट्यानीच ही भूमिका घेणं हे काही होईल नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाच्या संबंधित केला जाईल तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी दिसते देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही फडले नाही इतकी चर्चा सण देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षाने केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या अध्यक्षामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्षनेते दोन्ही सभागृहातले या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक वाटणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर त्यामुळे एक सुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या भारताची चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की समाज संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललंय इथं फळ शिवित ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्यातच जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल खरं होण्याचं लोक जागृत आहेत त्याच्यात तुमचाही उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे लाभांच्या उपचारात स्पष्ट झालेलं आहे आणि माझी खात्री की असा फायदा जो आवश्यक आहे तो आज न उद्या आज देशाचे राहणार नाही सत्यचा आहे आणि वड्या वेड्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत त्याच्यात सखोल जाऊ शकत नाही पण आज हे प्रश्न उपस्थित झालेत त्याची नोंद आपल्या सगळ्यांना मशीन मध्ये देतो असं तुम्ही सांगितलं मग पण तुमचा विश्वास नेमकं काय होत ऍड करण्यासाठी जिस माझ्या हातात त्याचा खुला नाही काही लोकांनी केले की हे या पद्धती शक्य आहे केलं जाईल की आंशिक त्यांच्या विश्वास ठेवणार नाही आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या तोफाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटत नाही संस्थेवर हे विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर याच्यात हे असं काय राज्यभरातील बावीस उमेदवारांनी मतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले ठीक आहे शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखपेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं आकडेवारी जी आयोग शेवटच्या दोन तासाची ती वायट अशा हाताची आहे बाबासाहेब थोरात देऊन बाबासाहेब अशी माहिती अनेकांनी दिसतं आता माझ्या हातात त्याचा खुरावा नाही काही लोकांनी ना आम्हाला केले के हे या पद्धतीने व्यक्तांना शक्य आहे ते केलं नाही आवश्यक आहे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटतंय की निवडणूक आयोग इतक्या चौकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटत नाही विश्वास व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर याच्यातच हे असं काय दिसते राज्यभरातील बावीस उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले ठीक आहे सर शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक देखील शेवटच्या ता दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या दोन तासाची ती धक्कादायक अशा भागाची आहे बाळासाहेब थोरात देवाने ते एकतर बाळासाहेब द्यावे अशी माहिती अनेकांनी दिली आधार सह दिली आणि त्याचा विचार हात करावा लागेल काँग्रेस काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली त्याच्या त्या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून ही जे विजय आघाडी हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या विषय सोमवारी मंगळवारी त्याच्यात काहीतरी लिहिले पंधरा टक्के मत सेट केली गेली असं सांगितलं जातं खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टी आधी व्यसत नव्हता आता त्याच्यात सत्तर ते असं असंही व्यसन दिसायला लागले साहेब एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आडून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तरच उपमुख्यमंत्री होणार नाही इतकं ना। स्वच्छ असताना या राज्यात सरकार लढत नाही आणि आज असं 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 फार सेवा काय होण्याची शक्यता याचा की लोकांचं मत बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्वाचं नाही जे काही चाललंय ते राज्याला आहे